गेल्या आठवड्यात अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या अनेक केसेस समोर येत होत्या. अशातच 10वीच्या परीक्षा तोंडावर असताना 10वीत शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर तिच्याच शाळेच्या मुख्याध्यापकाने अत्याचार केल्याची घटना समोर आली. तर हा प्रकार गेल्या 5 महिन्यांपासून सुरू असून पीडित मुलगी गर्भवती राहिल्यावर ही घटना समोर आली. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहत आहात maharashtra katta. घटना आहे नांदेडची. तामसा येथील एका माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या 10वीतील एका विद्यार्थिनीसोबत त्याच शाळेच्या मुख्याध्यापकाने अत्याचार केले. तुमची मुलगी अत्यंत हुशार आहे, ती पोलीस होऊ शकते, तिला पोलीस प्रशिक्षण अकॅडमीमध्ये भरती करतो असं म्हणत या मुख्याध्यापकाने अगोदर मुलीच्या पालकांचा विश्वास संपादन केला. नंतर त्या मुलीला नांदेड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवून आणतो असा बहाणा करत या मुख्याध्यापकाने अल्पवयीन विद्यार्थिनीला स्वतःच्या फोर व्हीलरमधून घेऊन गेला. प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर योग्य संधी साधून त्याने त्या पीडितेला पाण्यातून गुंगीचं औषध दिलं. गुंगीच्या औषधाच्या परिणामाने ती मुलगी बेशुद्ध झाली. त्यानंतर त्या मुख्याध्यापकाने तिच्यावर बलात्कार केला आणि मुलीचा अश्लील व्हिडिओ बनवला. तर ही बाब कुणाला सांगितल्यास तुझा बनवलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करेल अशी धमकी त्या मुख्याध्यापकाने पीडित मुलीला दिली. पण तो इथंच थांबला नाही, तर तुझा व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी देऊन त्याने अनेकदा त्या मुलीवर अत्याचार केले, तिचा लैंगिक छळ केला. हा प्रकार गेल्या 5 महिन्यांपासून सुरू होता. गेले 5 महिने त्या मुलीवर तो मुख्याध्यापक बलात्कार करत होता आणि आपला व्हिडिओ व्हायरल झाला तर होणाऱ्या बदनामीच्या भीतीतून ती मुलगी हे सगळं सहन करत होती. दरम्यान या काळात मुलगी गरोदर राहिली हे कळताच त्या मुख्याध्यापकाने पुन्हा तिला धमकी देऊन तिचा गर्भपात देखील करून घेतला. दरम्यान 5 महिन्यापासून त्या मुख्याध्यापकाने केलेल्या अत्याचार, गर्भपात या सगळ्या गोष्टी पीडित मुलीने तिच्या घरी आई वडिलांना सांगितल्या. तर घडलेला सगळा प्रकार समजताच पीडित मुलीच्या आईने पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात आरोपी असणाऱ्या शिक्षक मुख्याध्यापकाचे नाव राजू सिंह चौहान असं असून त्याच्या विरुद्ध पॉस्को कायद्याअंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. पण सध्या मुख्याध्यापक राजू सिंह चौहान फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार पीडिताची तक्रार नोंदवली आहे. आरोपी विरुद्ध पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलीस कारवाई करत आहेत आणि आरोपीचा शोध घेत आहेत अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे. या घटनेच्या निषेधार्थ बुधवारी तामसा शहरातील व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळला असून शिक्षकी पेशाला आणि गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला काळीमा फासणाऱ्या त्या नराधम शिक्षकाविरोधात कठोर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे.